हा.
उद्या हर जातात?
हा.
कुठं?
शेलगावला.
शेरगाव जातात तुम्ही?
हा.
बरं, दर्शन फिर्शन चांगलं घ्या.
मग काय
हा.
दर्शन तर होतंय का?
दर्शन तर होतंय.
हा, कुठलं? संगमनेश्वर?
नाही.
संगोबा.
संगोबा, संगोबा करमाळा पसलं ना?
आदिनाथ महाराज आहे, आदिनाथ.
आदिनाथ.
आदिनाथ. हरणाना आमचं चाललं आता आहे का ना हरणाना? मस्त दर्शन घ्या आता, गर्दी बिली असेल.
लय गर्दी बाबा.
अगं, लय लोक आहेत त्या ठिकाणी.
हा ना, संगोबाला.
बारीकपासून लोक येतात.
लय गर्दी.
मग काय येते ते.
12 महिन्यात एकदा जत्रा आहे.
अरे सकाळ 5:45ची नाही का हरणाना? 5:45ची नाही?
5:45 नाही.
मग?
चौकात जाईल. हळहळ करून 8 वाजता, 8, 8:30ची गाडी.
हा, तरी जाय तुम्हाला काय ताव सडच आहे इथं.
5:45 एवढ्या लवकर काय जाईल?
एकटंच आहे तुम्ही, कोण संग नाही काय नाही.
एक साल संगोबा दुपारात गेलो, काहीच करमाना. मुकामाला गेलो, मग माघारी शेलगावला.
तसंच आहे आता बी.
चल करावं लागेल.
लोक राहत नाहीत आता.
नाहीच राहत.
राहतच नाहीत लोक. गाड्या झाल्या जिपा.
हा.
रातच्या 12 वाजता येतात.
होय.
आणि सकाळी बी येतात.
सकाळी येते.
हा.
सकाळी बी येतात लोक.
ही आमचं हरिणा नाही तर.
हा.
आणि ही अक्का, अक्काचं भाऊ ही हरणा नाही तर.
होय ना.
हाय का नाही अक्का? सांग त्यांना कोण आहे तर.
ती दाखला भाव आहे माझा हरी.
हा, आकाची गाठ घ्याय आल्या तर.
पाचवा नंबर आहे माझा भावाचा.
हा. हा.
किती भाऊ आहे तुला सांग.
पाच जण भाव आहे तर ही शेवट नंबर आहे पाचवा.
हा, आता उद्या चालल्या संगोबाच्या यात्रेला. मोठी यात्रा असते आहे का नाही?
हा, आजीनाथ महाराज.
आजनाथ महाराजांची मस्तपैकी.
ठीक आहे आता.
सांगितलं ना.
सांगितलं की सगळ्यांना बाळा.
5 नंबर आहे.
मग काय बघा.
पाच नंबर आहे ही शेवट.
कसे बहीण बावड्या जोड. इकडे बघा हरणाना, फोटो काढू आपण दोघाचा. अक्काला भेटाय आले तर मस्तपैकी हरणाना चालल्यात आता आहे का नाही?
हा.
आता जायचं उद्या गावाला.
गावात जायचं.
कोण कोण हाय तिकडलं सांगा संगोबाचं.
हो, येतो बघून.
कमेंट हाय का नाही? कमेंट करून सांगा म्हणा.
हो.
कमळा देवीच्या पासन जायचंय.
हा, करमाळ्यापाशी कमळा भवानीच्या खालीच तिकडं.
खाली जवळ आहे, 2-3 मैल तिकडे.
होय.
2-3 महिना जायचं.
मग आमचं हरणाना दररोज कवा चुकवत नाहीत महाशिवरात्री.
हा.
महाशिवरात्रीला गर्दी असती, यात्रा भरल्यासारखी असती.
लय गर्दी आहे.
लय
कधी चुकवत नाहीत आमचं हरणाना.
नाही चुकी.
म्हणलं आपल्या आकाची गाड घ्यावा आणि मग गावाला जावं, हाय का नाही?
होय ना.
त्या महादेवाची.
बा कशी बहीण भावंड यायचं हाय का?
मग.
चालतंय चालतंय, बाय बाय कर हरणाना आता.
बाय बाय करा.
हा.
हा.
पोचल्या हे केल्या फोन करा मग काय गावाला.
होय ना.
चालतंय.
हा, होय ना.
आता किती, 6 वाजले की.
बस येईन आता.
हा, येईन PMT. आता चाललं आमचं हरणान आहे का नाही?
हा मग.
चालतंय चालतंय, चांगलं दर्शन घ्या, प्रसाद आणा मग आम्हाला.
हो ना.
हा.
हा.
हा, चालतंय. आका चालली गालो आहे रोडपर्यंत होय.
होय ना.
बघा मया वाईट असते, आलं चाललं गाठपीठ घेऊन आहे का नाही? दुपारी आलं, जेवण हे केलं आहे का नाही? चालते, जावा जा म्हणे मग हरणा.
जा आता येईन बस.
ते चालतंय, या मग हरणा.
जाऊ का काका?
हा. जा मग, लय लपडू नको तिथं.
हा.
हा.
होय ना.
ऊन आहे उगा वरडा म्हणा हिंडून मग.
नाही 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 नाही.
चालतंय, या मग.
जात्यात माघारी, येत्यात पाया पडून.
हा.
काय मुक्काम नको करू.
नाही नाही, मुक्काम नाही करू.
हा हा, जा.
बघा.
ती गाडी
कशी काळजी बघितलं का? गेला, चालला आता, जाऊ दे.
रिक्षावाला मिळाला तर बोलू करू.
गेले हरिनाना, चला आता, चला आका, गेला हरणाना आता. आता अक्काने आमच्या मस्त अशी व्हेज थाळी बनवली आहे ना अक्का? आता सगळा स्वयंपाक करून झालाय आमच्या अक्काचा. आता त्या व्हेज थाळीमध्ये काय काय बनवलं आहे ते दाखवणार आहे आका, त्याच्यात स्पेशल आहे का ना आका?
हा.
दाखव आता काय काय केलंय.
हो का, पुऱ्या केल्यात.
हां.
केल्यात.
हां.
सांडगा तळलाय.
सुक्का सांडगा केलाय.
आणि वरण केलंय.
भात.
भात केलाय.
हां.
आणि तांदळाची खीर केली.
हां.
आणि तांदळाच्या भातवड्या तळल्या त्या.
दाखव आता कशा केल्या आहे का नाही?
बघा, हे का.
आणि खीर दाखव का आका.
हे का, खीर कशी
किती छान केली, मस्त अशी तांदळाची खीर केली आकाने.
हम्म.
आता दाखवणार आका कशी व्हेज थाळी बनवली ते आहे का नाही आका? आता कशी बनवली ते सगळं सांगतो हा.
हा.
इकडं बघ ना, आता सांग त्यांना कसं कसं बनवणार आहे तो, आहे का नाही? चला तर आता मस्त, चला तर मग आता मस्त रेसिपीला सुरुवात करू. आणि आका आता कशी बनवली सगळी व्हेज थाळी तुम्हाला दाखवते अशी मस्तपैकी आहे का नाही? मस्त आता संध्याकाळी अशी दिवाबत्ती वगैरे झाली आमची छानपैकी. बघू शकता आमचे मस्त असे छानसे देव. इथं मस्त आपली देवपूजा ती संध्याकाळी झाली, बघू शकता. श्री स्वामी समर्थ. इथं छानपैकी आता मस्त कुकर लावलाय आपण, आता कुकर होतोय. आका मस्त चहा पिऊन बसली आहे ना आका?
हा, चहा पिली.
आता काय भाऊ गेला तुझा?
दिवाबत्ती झाली देवाची.
आकाचा आमचा भाऊ गेला आहे का नाही गावाला तर?
पाहुणा आलेला भाऊ आमचा गेला आता स्वयंपाक.
आमचं मामा आलं तर मागाशी गेलं आकाची गाठ घ्यायला दुपारी.
स्वयंपाक करायचा.
जेवण ती केलं मस्तपैकी आहे का नाही?
हा.
राहा म्हणलं तर नको म्हणलं त्याला, उद्या गावाला जायचं आहे ना.
देवाला जायचे त्यांना.
गेलं मग गावाला तर उद्या ती ह्याला संगोबाला मोठी यात्रा असते महादेवाची. चला आता मस्त काय करणार आहे का तू आज?
आता ही कणिक मळते, पुऱ्या करायच्यात.
आका मस्त तुम्हाला अशा पुऱ्या करून दाखवणार आहे छानपैकी आहे का नाही? आता इथं थोडंसं मीठ घेतलंय आकानी.
पुरी खीर छानपैकी आका स्वयंपाक करून दाखवणार आहे आज तुम्हाला.
हा.
बघू शकता, थोडंसं असं मीठ टाकायचं परातीत. आमच्या हरणाना बघितले ना किती छान आहेत. स्वभाव तर लय गरीब आहे आमच्या हरणानाचा.
बघितलं की ते.
आकाची गाठ घ्याय आलतं. आता इथं मस्त असं पीठ मळून घ्यायचं, एकदम असं घट्ट मळून घ्यायचं. छानपैकी आका पुऱ्या करून दाखवणार आहे तुम्हाला. आता आमच्या आकाच्या लग्नातल्या सारख्या पुऱ्या बघा, लग्नात बनवतात ना पुऱ्या, तशी बनवते आमच्या आका अशा, आहे ना.
लग्नातल्यापासून घरात घरच्या चांगल्या होत्या. लग्नात काय आचार्याला स्वयंपाक दिलेला असतो, लहान मोठं होतं.
पीठ मळल्या पण दाखवते आका तुम्हाला. आता आपण कुकर होतो, तोपर्यंत कणिक मळून होते आहे ना आका, छानपैकी अशी.
हम्म.
उद्या महाशिवरात्री कोणाकोणाला आहे नक्की सांगा, आहे का नाही.
अं,
उद्या मस्त आका रेसिपी टाकन, महाशिवरात्री स्पेशल काहीतरी बनवून.
फराळीच.
तीच ना, काय बनवते दाखव ना आका सकाळ उद्या, आहे का नाही.
फराळीचं बनवल्या दाखवते.
दाखव ना त्यांना, उद्या सगळ्यांनाच असते ना महाशिवरात्री. बघ इथं आकाने मस्त असा घट्ट गोळा मळला आहे का नाही आका.
बघा कसला झालाय गोळा. बघा कसं मळलंय, हे झाकून ठेवायचं आता.
छानपैकी. हा चांगला मुरवट ठेव आहे ना आता.
जरा
भिजल्यावर छान होत्या तोर पुऱ्या. आता मस्त आपली कणिक मळून झाली, आता आका भाज्याचं मळती. हां
मी बेसन पीठ घेतलंय, त्यात ही ओवा टाकते, ही टाकते सोडा.
सोडा सोडा,
सोडा, ही हिरवी मिरची
हिरवी मिरची,
आणि कांदा,
हां थोडंसं चिमूटभर असं मीठ टाकायचं चवीनुसार.
मीठ टाकते.
तर मस्त आपला कुकर झालाय, आता फोडणी देऊ छानपैकी. तर आका भाज्याचं मळती. माझा आका सगळा संपूर्ण स्वयंपाक करणार आहे, म्हणजे मी बघ कशी झटकेपट करते. तिच्या आवडीचा स्वयंपाक आहे आजचा स्पेशल, आहे ना आका.
हो.
तुम्हाला आज आका ह्या पापड्या पण तळून दाखवा त्याची केलेल्या आहे ना आका.
पापड्या, भजी, पुऱ्या सगळं दावते ताट भरून.
हां पुऱ्या खीर मग काय आका आज तुम्हाला स्पेशल दाखवा थाळी बनवून. एकदम मिक्स करायचं, मग थोडं पाणी टाकून मळायचं ना आका.
हम्म.
आणि छानपैकी थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे ना.
हम्म. चांगली.
भजी करताना वरनं सोडा टाकून द्यायचा ना, म्हणजे वास छान लागतो भज्याला.
हम्म.
घे मळून आता. आता मस्त आका ह्याच्यात ना ओवा टाकते चोळून भज्याच्या पिठात.
ओवा टाकून घेते.
असं ठेवायचं म्हणजे वास येतो करताना घ्यायचं. आता इथं मस्त तांदूळ भिजत घातलेले आहेत, इकडे बघू शकता. आता भिजले तांदूळ.
तांदूळ भिजू घातल्यात. ही काजू बदाम घेतले.
हां.
खोबरं घेतल्यात.
आता खोबरं थोडंच घेतलं, खोबरं, काजू आणि बदाम ले नाही घालायचं म्हणजे आका तांदळाच्या ह्याला.
बस झालं खोबरं. आणि इलायची. इलायची.
हां, चालतंय.
ही बारीक करायची खोबरं बदाम ती.
हां, मस्त खोबरं बारीक केलंय. आता हे काजू बदाम पण त्यातच टाकून घ्यायचं.
टाकायला.
हां, इलायची पण टाकून देते याच्यात आता. आता हे मस्त मिक्सरला फिरू अजून एकदा. आता हे मस्त बारीक करून घेतले आपण.
हो का, कसलं बारीक झालं आहे का?
आता काढून घेतात. काजू बदाम खोबरं आणि सगळं बारीक केलं जात आहे का नाही बदाम?
सगळं बारीक केलं.
वेलची पण याच्यात टाकून घ्यायची. आता हे मस्त तांदूळ बारीक करून घ्यायचे मिक्सरला आहे ना.
करून घ्यायचं.
छान वाटून घ्यायची, पेस्ट करायची. आकाला आवडते तांदळाची खीर. झालं का बघ आता, असं बारीक केलंय.
हे काय चांगलं झालं.
छान अशी पेस्ट करून घेते तांदळाची. इथं छानपैकी आता मस्त आपलं वरण झालंय. छानपैकी भात झालाय आपला, बघू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. मस्त वरण झालं छान. वरण उकळायला छान आता वरण झालं. आता मस्त दूध ठेवलंय तापा इथं. तर वरण झालंय आपलं आहे ना. आता आका खीर बनवणार आहे. मी बनवलं वरण, आका बनवते खीर. आता मग अशी वाटलेली पेस्ट.
हे काय तांदूळ वाटून घेतलं बारीक करून.
हां. दुधाला एक छानपैकी उकळी आणायची ना. छानपैकी आता उकळत आलं दूध आहे ना.
उकळलं ते.
आता मस्त असं हलवत राहायचं.
तापलं हलवून.
हा, आता हे तांदूळ टाकून घ्यायचं छान आहे ना. आता साखर टाकून घेतली ह्याच्यात. म्हणजे एक जीव सगळं करायचं ना आता हे. बघा आता आकाच्या पद्धतीने मस्त अशी खीर. आता मस्त शिजले. आता ह्यातली खोबरं विलायची सगळं टाकून घ्यायचं छानपैकी.
टाकून घेतली साखर.
हां. सारखं हलवत राहायचं म्हणजे ना गुठळ्या होत नाहीत तांदळाच्या आहे ना. मग तेव्हा छान लागते खीर. नाही तर मग आता गुठळ्या झाल्या का नाही मग चांगलं लागत नाही आहे ना.
नाही आता.
हा, शिजत शिजत आलं ना मग ह्यात तूप टाकायचं आहे ना.
छान झाली बघा.
हा ना, कसली झाली.
आता छान खीर झाली. दाखव आहे ना, आता तूप टाकून घेतले ना, मस्त खीर झाली, बघू शकता. हो का, ह्या अक्काने केलेल्या मस्त अशा पापड्याचं तांदळाच्या आहे ना अक्का, छानपैकी झाल्यात हो का.
रंगीत केल्यात.
रंगीत काय केलं त्या आणि अशा पांढऱ्या काय केल्या त्या. आता तुम्हाला आका तळून दाखवते पापड्या छान. इथं तेल तापत आले आपले छानपैकी. आता छान तेल तापलं आहे का नाही आता. आता पापड्या तळून घेऊ. टाका आता पापड्या आका. बघा आता आकाने केलेल्या पापड्या कशा फुगतात. बघू शकता किती मस्त फुगली. झाल्या का तळून आका पापड्या?
हा, झाल्या.
बघा आकाच्या पापड्या हो का, किती छान फुगल्यात. बघा पापडी आहे का.
एका कशात निवारण.
हा, अशा करून बघा. तर मस्त पापड्या तळून झाल्यात आहे का नाही छानपैकी. आता मस्त भजी करू.
कढी झाली.
हा.
खीर केली.
हा, खीर झाली, भात वरण झालं. आता मस्त भजी सोडायची आणि मस्त गरम गरम पुऱ्या करायच्या आहे ना शेवट. बघा आता भज्याचं पीठ छान मुरले, चांगले भिजले ना, छान भजी होतात आहे ना. बघा भजी किती छान झाल्यात आहे का ना, टम्म फुगल्यात.
हो, जायचं.
छान पैकी आता भजी होत आल्या तर. हो का, किती छान भजी केल्यात आकाने आहे का.
बघा.
बघू शकता भजी किती छान झाल्यात आहे का, कुरकुरीत एकदम अशी. येतोय का आवाज? आता छान करून दुसऱ्या गहाणा घ्यायचे तळून. आता मस्त इथं आता कणिक तिंबून घेतली, छान मऊ झाली. आता पुरं लाटते आका इथं छानपैकी. बघा आता कशा टम्म फुगतात आकाच्या पद्धतीच्या मस्त पुऱ्या. हॉटेलपेक्षा भारी.
हा, पातळ झाली.
हां.
सोडावं लागेल पीठ.
नाही होतंय मापात. आता इथं मस्त आपले भज्जे झालेत, बघू शकता, कुरकुरीत एकदम अशी भजी ठीक आहे. आता मस्त छान इथं आता पुऱ्या लाटून घेतल्या तर आता तळू आपण आहे का ना.
हा.
आता मस्त इथं तेल त्याच तेलात हे करायचं, भज्याच्या तेलात सोडून घ्यायच्या छानपैकी अशा पुऱ्या. लगेच पलटी मारायची नाही. बघू शकता पुऱ्या आता पलटी मारायची छान अशा पुऱ्या.
टम्म फुलं बघा पुऱ्या. छान अशा पुऱ्या केल्या, बघू शकता. आपल्या पुऱ्या झाल्या तर आता मस्त सांडग्याची भाजी सुकी करायची ना. आता ते लालसर आता ह्या त्या कढईतच आपण हे सांडगं भाजून घेणार आहे.
कढईतच करायचं.
छानपैकी आता सुका सांडगा, भरपूर असा सांडगा भाजायचा, सुका सांडगा करायचा आपल्याला छान असा. मस्त असा सांडगा भाजून घेतलाय छान तेलात. आता काय करायचं, कांदा टाकून घ्यायचा. त्या मस्त असा परतून घ्यायचा छानपैकी आहे काय सांडगा. सांडगाच म्हणजे ते कांदा फ्राय करून घ्यायचा चांगला, म्हणजे परतून घ्यायचा छान असा.
लाल वाजला म्हणजे करकर लागत.
सुका सांडगा का भाकरीला बी नेतो का नाही आपण बांधून?
चौकट चालतं कुठं रानात गावाला.
सुका सांडगा.
आवडीने खातात लोक.
सांडगा असं कोण आवडत नाही असं नाही, पण छानपैकी सुका सांडगा छान असा लाल परतून घ्यायचा. थोडीशी जिरी मोहरी टाकून घ्यायची. परत आता चांगलं हळद मस्त थोडीशी हळद टाकून छान परतून घ्यायचं. आता मस्त कांदा परतून झालाय, आता सांडगं टाकून घ्यायचं. ते पण
टाकून घेतला.
छान परतून घ्यायचं नाही तर आता काळं तिखट टाकून घ्यायचं आवडीनुसार, छान लागतो. आता मस्त हे लाल तिखट टाकून घ्यायचं.
लाल तिखट टाकायचं.
मिरची पावडर, मीठ पण टाकून घेतले.
मीठ लागतं.
मीठ टाकून घेतलं. आता छानपैकी पाणी टाकून घ्यायचं शिजण्यापुरतं ना का. छानपैकी शिजून द्यायचा सांडगा 10-15 मिनटं आहे का नाही, चांगला बारीक गॅसवर कसं उकळते खळा.
मोकळा होतं.
आता मस्त सांडगा त्यातलं सगळं पाणी आटलं आहे ना का.
आटलं.
आता असं सुक्का छान सांडगा बनवला आपण, बघू शकता इथं.
काय असं झालं या.
खूप छान झालंय.
मोकळा फडफड झाला.
मोकळा फडफडी छान झालाय. आता आता सांडगा झाला आपला आहे का नाही छान. बघू शकता, असंच करून खावा.